राखी सावंत देशद्रोही, गोळ्या घाला तिला, शिंदेंच्या आमदारांची आगपाखड. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळं उद्ध्वस्त करून बदला घेतला. त्यानंतर पाकिस्ताननं भारतावर हल्ला चढवला. भारतानं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देत हल्ला परतवून लावला. भारताने पाकिस्तानातील नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश दिले. अशातच बॉलिवूडची ड्रामा क्वीन राखी सावंतनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. भारत पाकिस्तानातील तणावाच्या काही दिवस आधीच राखी सावंत पाकिस्तानात गेली होती. त्यानंतर झालेल्या दोन्ही देशातील तणावानंतर राखीनं पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. यावरून राखीला चोहीकडून घेरण्यात आलं. राखी सावंतवर साऱ्यांनीच निशाणा साधला. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना विचारल्यानंतर त्यांनी राखी सावंतवर निशाणा साधला. तसेच तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घाला असंही संजय गायकवाड म्हणाले आहेत. संजय गायकवाड बोलताना म्हणाले की राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावाला कलंक आहेत, या भारतात जन्म घेतला, याच भारतात पैसे कमावले, भारतात ऐशोआराम करते आणि त्या देशात जाऊन त्यांचे नारे देते, तिला तिकडेच गाडलं पाहिजे, तिला आपल्या भारतात परत येऊच दिलं नाही पाहिजे, असे ते म्हणाले.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेते, भारतात पैसे कमवते, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशाच्या देशात जाऊन त्याचा नारा मारते, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.